दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूरला एम आय डी सी मंजूर झाल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं. आज परिचारक गटाचं बालेकिल्ला असणारा म्हणजे परिचारकांचा बालेकिल्ला असणाऱ्या पंढरपूर शहरामध्ये आमदार समाधान आवताडे यांचं भव्य स्वागत करण्यात आलं आणि यानंतर श्री विठ्ठल मंदिरामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. श्री संत नामदेव पायरीच्या इथं त्यांनी आरती केली. दरम्यान मोठ्या प्रमाणात इथं हलग्यांचा कडकडाट सुरू होता मंदिर परिसरामध्ये आणि आमदार आवताडे यांचं स्वागत करण्यात आलं. भाजपच्या वतीनं इथं पेढे वाटून एम आय डी सीचं स्वागत करण्यात आलं. तसेच आमदार समाधान आवताडे यांचे आभार मानण्यात आले. दरम्यान आमदार समाधान आवताडे यांनी यानंतर एम आय डी सी संदर्भाबाबत माहिती दिली आणि यावेळी त्यांना पत्रकारांनी जेव्हा विश्रामगृहामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेने प्रश्न विचारला होता की तुमचे सहकारी दोन हजार एकवीसमध्ये आणि सध्या भाजपमध्ये तुम्ही दोघंही काम करतात, ते परिचारक हे आता विधानसभा निवडणूक लढवणार आहेत, तुमचं याच्या संदर्भात काय म्हणणं आहे? त्यावेळी त्यांनी अतिशय मिश्किलपणे उत्तर दिलेलं आहे, लोकशाही आहे, कोणीही उभा राहावं, परंतु ही जनता मी जी कामं करतोय त्यावर विश्वास ठेवून मलाच विजयी करणार. पहा काय म्हणाले समाधान आवताडे हे.
दोन हजार एकवीस ला
म्हणजे तुम्ही योग्य वेळी सांगता, हे योग्य, हे राजकीय उद्योगाची योग्य वेळ आहे.
खरं म्हणजे अं, आज एम आय डी सीचा एवढा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये जरी कमिटमेंट असेल तर शंभर टक्के मी सांगेन, योग्य वेळ आल्यावर त्या त्या गोष्टी आपण त्याचा उलगडा करू आणि ज्या कमिटमेंट काही असतील त्या आपल्यासमोर शंभर टक्के येतील. काही जरी झालं तर आपल्यासमोर मी सांगेन.
पण दुसरा एक प्रश्न आता, त्यांनी पण आता ते तुमच्याच पक्षामधले आहेत आणि त्यांनी विधानसभेला पूर्ण बिगुल फुंकलेला आहे आणि काल त्यांच्या पोस्ट सुरू आहेत की आता आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे. तर जे आपल्याबरोबर दोन हजार एकवीसला होते त्यांना दोन हजार चोवीसला नसणार आहे. मात्र ह्या योजना तुम्हाला चालतील असं वाटतंय? चोवीस गावची पाणी योजना असेल किंवा एम आय डी सी.
पहिला प्रश्न तुमचा आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये म्हणजे कुणी उमेदवारी भरावी कुणी नाही भरावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा झालं पहिलं उत्तर. आणि दुसरं उत्तर, ह्या उद्योगानं खरं म्हणजे आज आमदार खासदार म्हणजे काय की आपला जर समज असा असेल, आमदार खासदार म्हणजे रोज आपण इथंच गळाभेट घेणं, रोज इथंच भेटत बसणं हा असेल तर खरं म्हणजे आमदार असेल किंवा तिथला नगरसेवक असेल, सरपंच असेल, तर या सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा खासदार असेल त्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे आमदारांनी महाराष्ट्राच्या तिजोरीतून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील विकास कामाला किती पैसा आणला जातो, खासदारांनी संसदेतून म्हणजे दिल्लीतून आपल्या लोकसभेला किती आणला जातो, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी त्या नगरपालिकेच्या तिजोरीतून त्यांच्या प्रभाग वार्डामध्ये किती पैसा आणला जातो, किती विकास कामं केली जातात, तर याकडे खरं म्हणजे आज लक्ष द्यायला पाहिजे होते. परंतु या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं गेलंय. मला म्हणजे खरं म्हणजे राजकारण न करता एक विकासकारण या मतदारसंघाचं करायचं होतं, माझं स्वप्न होतं. मला जनतेवरती शंभर टक्के विश्वास आहे आणि मला खात्री आहे की जनता शंभर टक्के त्या विकास कामाच्या जोरावरती त्या ठिकाणी माझ्या पाठीवरती शबासकीची थाप मारल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.